नमस्कार, माझं नाव तनुजा शिंदे, गट दोन, विषय दहावीचं वर्ष. खूप सारं रिव्हिजन आणि रोज एक्स्ट्रा तास, खूप सारं रिव्हिजन आणि रोज एक्स्ट्रा तास, दहावीचं वर्ष आणि पहिला येण्याचा ध्यास. प्रत्येकाची अभ्यासाची वेगळी पद्धत होती गडे, प्रत्येकाची अभ्यासाची वेगळी पद्धत होती गडे, काही रात्रीचे वटवाघुळे तर काही पुस्तकाचे किडे. हुशार मुलांना वर्गात सरांचा भलताच होता भाव, हुशार मुलांना वर्गात सरांचा भलताच होता भाव, म्हणे मोठं होऊन करतील रोशन आमचं नाव. परीक्षेचं टेन्शन म्हणजे असायचं इन्फिनिटी वॉर, परीक्षेचं टेन्शन म्हणजे असायचं इन्फिनिटी वॉर. स्वतःपेक्षा इतरांच्या मार्क्समध्ये इंटरेस्ट असायचा फार. पाहिजे तर देवा मला कमी मार्क्स मिळू देत, परंतु त्या मुलाला मात्र माझ्या कमी मिळू दे, असं कॉम्पिटिशन दहावीत असायचं. पेपरच्या दिवशी दोन तास देवासमोर बसायचं. वाईट निकाल लागल्यावर फार वाईट वाटायचं. पास झालं भस झालं घरचे सांगायचं. अपेक्षेपेक्षा कमी मार्क्सचे दडपण जेव्हा आले, अपेक्षेपेक्षा कमी मार्क्सचे दडपण जेव्हा आले, इंटरनल चांगले दिले नाहीत म्हणून सरांवर लोटून दिले. पण परीक्षेत मार्क चांगले आले नाहीत म्हणून शिक्षण थांबत नसतं, पण परीक्षेत मार्क्स चांगले आले नाहीत म्हणून शिक्षण थांबत नसतं. आपल्या कर्तृत्वानं जगणं हे पहिलं येणं असतं, आपल्या कर्तृत्वानं जगणं खरं पहिलं येणं असतं. धन्यवाद.